आपण बघतोय या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. नांदेडमधून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अशोक चव्हाणांनी आज सहकुटुंब मतदान केलं. त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
नांदेड loksabha मतदारसंघाच्या इथे मतदान सुरू आहे. अमिता चव्हाण या आमदार आहेत, त्यांनी मतदान केलेलं आहे. तुम्ही आत्ता मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकूण राजकीय वातावरण गेल्या काही दिवसांमध्ये तर तापतच आहे, वातावरण तापमान देखील इथं पारा वाढतोय. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने पाहता तुम्ही?
लोकांचा एक बदलाव पाहिजे लोकांना, आणि लोक आपल्या त्या रीतीने मतदान करायला लागलेत. आणि थोडासा आता ऊन उन्हामुळे थोडा त्रास आहे, सकाळी लवकर होईल, दुपारी थोडा स्लो होईल, संध्याकाळी सगळे मतदानात बाहेर पडतील.
पहिल्या टप्प्यामध्ये देखील तापमान भरपूर होतं, तरी सुद्धा मतदानाचा पारा हा साधारणतः मतदान जे आहे ते साठ टक्के झालं होतं, पारा अधिक असूनही. नांदेड या परिसरामध्ये देखील तसंच होईल का? मतदान अधिक दिसेल ना मागील वेळेसपेक्षा?
ते सांगता येत नाही, पण मतदान दिसेल, लोक येतील बाहेर मतदान करायला.
दोन हजार चौदाचा निकाल आणि या निकालामध्ये काय अपेक्षित राहील?
निश्चित वाढ राहील, मा दोन हजार चौदापेक्षा निश्चित वाढ राहील साहेबांच्या याच्यामध्ये.
मला एक गृहिणी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अशोक चव्हाण हे वारंवार नांदेडमध्ये थांबले, प्रचंड सभा, सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या खेळी झाल्या. ह्या सगळ्या परिस्थितीत तुम्ही घर आणि राजकारण कशा पद्धतीने हँडल करत होतात या गोष्टी सगळ्या?
गेल्या किती पंचवीस तीस वर्षापासून मी हे सांभाळते, साहेबांचं गड सांभाळते, साहेबांना त्यांच्या राजकीय ह्याच्यामध्ये जे काय माझ्याकडून होतं मी नक्कीच करते सगळं, म्हणून मला त्याची काही नवीन नाही माझ्यासाठी ते.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकर सह Sagar Kulkarni, news eighteen Lokmat.